तर आजचा वार जो आहे तो शुक्रवार आहे.
कशाच आहे?
संध्याकाळच्या पावणे सात वाजलेले आहेत. कारखान्याला लय कर्कश आवाज असतो म्हणून हे कानात घातलं जातं. मग असलं आणून ठेवायचं, आपण कुठे जातो कानात बोळं घालण्यापेक्षा असलं घातलेलं बरं. अरुण आपल्या चहा करून दिलाय म्हणलं फ्रेश. आणि अरुण जो चहा बनवतो ना तो खूप छान चवीला बनवतो. हा हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. ह्या कढईमध्ये मी आधी पापड तळून घेतलेले आहेत. पापड तळून घेतल्यामुळं कढईला जे तेलाचंही म्हणतं ना जळल्यामुळं तसं दिसत आहे, अन्यथा मला कमेंट येतील म्हणून सांगत आहे. आणि त्याच कढईमध्ये थोडंसं मी तूप घातलं आणि शिरा शिरा बघा मी एकदम फास्टमध्ये गडबडीमध्ये बनवलेला होता. तो काय असा एकदम फडफडीत होण्यासाठी वगैरे असं काही नव्हतं, कारण मला नैवेद्य पाहिजे होता थोडाफार. बाकी आजीला तर मी गोड देतच नाही, त्यामुळे मी चौघांच्या हिशोबानं आणि आजीला एकदम थोडासा देते. शुक्रवारची जी पूजा आहे ती शक्यतो मी संध्याकाळीच वाचते. बऱ्याच ताई म्हणतात की ताई सकाळी वाचली तर चालेल का? तर हे बघा, जर तुम्हाला पर्याय नसेल तर ठीक आहे सकाळी तुम्ही वाचा, पण जर होत असेल आणि तुम्ही घरात असाल तर शक्यतो तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे साडेसहाच्या पुढे, बाकी तुम्ही बघा नऊ साडेनऊ जास्तीत जास्त, पण लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला असं म्हणले जाते की पूजा वाचावी. हा दिवस आहे दुसरा दिवस. तर आज किट्टो सकाळचे किती वाजले बघा, साडेसहा. काय साडेसहाला मॅडम आवरून चालले त्या.
पावणे आठला चालू होत्या, खरं आमची रिक्षा येत्या पावणे सातला.
हां, ही साडी मी नेसवल्या बघा, परफेक्ट जमल्या का? आपण नेसून काय करायचं आहे, हे बोचकन वचकच करून टाकते त्या. माझ्या रेग्युलर रुटीनला पाचला जर मी सुरुवात केली तर साडेसहापर्यंत माझी बऱ्यापैकी कामं होतात. पण आज ना किटोचा सकाळ सकाळी तिला ते आवरायचं, त्यात तिनं काय केलं, आदल्या दिवशी माझ्याकडून सिलेक्ट करून म्हणजे ब्लाऊज, साडी, पेटीकोट सगळं सेपरेट केलं. अचानक सकाळी ना तिचं मैत्रिणीचं बोलणं झालं आणि अचानक म्हणते की माझं नाही मम्मी, रात्री आमचं ठरलं कलर हा आहे तो आहे, झालं. पुन्हा आणि ते सकाळी मग पुन्हा डबल स्टिचिंगचा प्रॉब्लेम खूप सारा येतो, तुम्हाला माहिती आहे की साईजनुसार. त्यामुळे मग ते काम लागलं, ते माझं अजून आंघोळ नाही ह्या टायमिंगला. पहिला म्हटलं यांना जाऊ दे दोघांना. पण आर्यनला सुद्धा काल भरभरून प्रेम दिलं त्याच्या मावशांनी. आजचा दिवस ना माझ्या दिवसाची शनिवारची सुरुवात एकदम बेकार म्हणायला हरकत नाही. एकतर कामाला तर डिले झाला ते झाला, पण काय झालं सांगते आता, ही आर्यन किट्टो वगैरे गेली, त्याच्यानंतर मी डबा वगैरे सगळं केलं. आणि माझं एक आहे की जी ती जिकडे तिकडे गेली की मी डायरेक्टली गेट बंद करून टाकते. मग ही जी आपली पिल्ली सगळी आहेत ही बाहेरच्या साईडलाच होती, असे पूर्ण त्या आतमध्ये पण कोंडून काही राहिलेली नाही. तर अखंड दिवस आम्हाला अबदवलं, ती काय आत कोंडून राहत नव्हती, म्हणून मी म्हणलं जाऊ दे, इथल्या इथंच बसतात फिरतात थोडंसं, म्हणून त्या हिशोबाने सोडलं. आणि दादा ती वगैरे गेल्यानंतर मी गेट लावून घेतलं. गेट लावून घेतल्यानंतर पुन्हा मी देवघराचं पाणी टाकण्यासाठी गेट उघडायला गेली आणि ही पिल्ली काय केली या पिल्ल्यानी की आता तिथं आतमध्ये जागा आहे, सगळी जागा सोडली आणि गेटच्या बरोबर जिथून गेट आम्ही आपण ढकलतो ना तिथं झाडं आहेत ना, त्या झाडाच्या सावलीला तिथं जाऊन झोपलेली होती. त्यातली एक जी होती ना ती बरोबर तिचा पाय जो होता ना तो असा होता ना की ते एकदम गेटच्या कोपऱ्याला होता. मी एकदम असं गेट ढकललं ढकललं तसं डायरेक्टली तिच्या पायावरून, पायावर म्हणजे जे नकाचं आपलं पुढचं असतं ना त्याच्यावरून अक्षरशः ती एवढी ओरडत होती, एवढी किचळत होती. मला अंदाज लगेच आला की ही काहीतरी झालंय मी गेट ढकलल्यानंतर. म्हणून आहे ना मी पूर्ण गेट ढकला होता. माझ्या डोक्यात असेल की तिचं कुठं जर काय अडकलं असेल तर ते तुकडाच पडेल, म्हणून मग मी शिवानीला ओरडले तो पण शिवानी आली तिकडून आणि शिवानीने साईडला काढल्यावर मग मला गेटच्या बाहेर आत येता आलं. बघितलं तर तिचं रक्त जात होतं, तिला त्रास होत होता, ती ओरडत होती. म्हणजे करायला गेलं एक आणि होतंय तिसरंच. ह्या अशा गोष्टी झाल्यानंतर ना एकदम असं म्हणतो ना आपला मूड हाफ होतो ना, तसा माझा आजचा प्रकार होता. पण नंतर मग आम्ही तिला हळद भरली, पायाला पट्टी वगैरे केली, कारण आम्हाला काही एवढा अंदाज येत नव्हता. आम्हाला फक्त रक्त दिसत होतं आणि तिचं ते ओरडणं दिसत होतं, कारण ते कसं लहान जीव एवढा. अशा गोष्टी चुकून घडतात आणि त्यावेळेला असं म्हणायला वाटतं की यार आपण करतोय काय, होतंय काय. आणि तुम्हाला खरं सांगते, माणसांपेक्षा ना ही प्राणी भरपूर स्ट्रॉंग बाबा. मी ती एवढी ओरडलेला आरडलेला अक्षरशः सगळ्यांना आवाज जाईपर्यंत ओरडत होती. त्याच्यानंतर एवढी ती नॉर्मल झाली ना की ती चालायला लागली आणि मी तिला नेऊन एका साईडला ठेवलं, म्हणलं हिला त्रास होईल वगैरे. नंतर बघते तर ती उड्या मारते सगळ्यांमध्ये. म्हणजे काय आहे की आपल्याला जरा काय झालं की आपण कितीही करतो, त्यांच्यात एवढं होऊन पुढचे तुकडे उडलेले असून सुद्धा ते नॉर्मली राहत होते. असं आज ना शेवळ्याचा उपमा बनवत आहे. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की पोहे, उपीट ह्या त्या गोष्टींमुळे ना असं वाटतं की थोडंसं चेंज पाहिजे. आणि ह्या शेवाळ्या एका ताईनं मला दिलेल्या होत्या, शिरोलीची ताई आहे ती, ती माझे व्हिडिओ बघत असेल तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आभारी, कारण जेव्हा मी शेवाळी काढेल ना मला तिची आठवण येते. खूप चांगली शेवाळी आहे बरं का, म्हणजे असं एकदम चिखलागत पण होत नाही आहे. तुम्ही गोड करा किंवा तुम्ही खीर बनवा किंवा उपमा बनवा. आता तुम्ही बघा पुढे जाऊन की ही शेवाळी एकदम सुटसुटीत राहते. रेग्युलर काही नाही, आपण जसं पोहे उपीट बनवतो ना तशा पद्धतीने बनवलेलं आहे. कारली जी आहे त्या त्याच्यातल्या बिया सगळ्या काढल्या, बिया काढून व्यवस्थित मी बारीक करून, तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता. मीठ घालायचं, मीठ सगळं चोळायचं, कमीत कमी सांगते अर्धा तास तरी ना ते व्यवस्थित आपण ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर मग ते पिळून घ्यायचं आहे, धुयाचं नाही आपल्याला, पिळून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम मोकळा मोकळा शेवाळीचा उपमा जो आहे तो तयार झाला आहे. आता अर्धा तास झाल्यानंतर कारली जी होती ना ती टोटली मी मला जेवढं म्हणजे एनर्जी असेल तेवढ्या हिशोबाने पिळून घ्यायचे आहेत. पूर्ण पाणी जे आहे ना कडवट ते आपल्याला काढायचं आहे. याच्यामध्ये बरेच जण म्हणतील की एवढं तुझ्याकडे काय फूड प्रोसेसर आहे, तू बारीक करून घेतील, तर तुम्ही बारीक किंवा चेचून घेऊ शकता. असं पण कारलं खूप छान होतं. आता बाकी ज्याची त्याची आवड असू शकते. बाकी बघा असे म्हण आहे की कारलं खूप तुपात घोळा किंवा साखरेत, कडू ते कडूच राहणार आहे. त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न जर केले तर पूर्ण असं तुम्हाला वांग्यासारखं किंवा इतर भाजीसारखं लागणार नाही, थोडा का होईना ते त्याचा गुणधर्म देणार आहे. आता कांदा टोमॅटो हे जे आहे वाटण थोडंसं मी घेतलेलं होतं लसूण. ह्या सगळ्या रेग्युलर वाटणात थोडंसं पाणी घालून एक पातळ अशी ग्रेव्ही तयार करून त्याच्यामध्ये मग मी हे कारलं ॲड केलेलं आहे. आणि शेवटला टाकायचं आहे चिंच आणि गूळ जी चटणी आहे, कारण कारल्यामध्ये जर तुम्ही चिंच, गूळ, कोण आमसूल घालतं ते जर घातलं तर त्याची चव वाढते. माझ्याकडे हरभरा डाळ नव्हती म्हणून मी आपली दुसरी डाळ जी आहे, आणि हो बरेच जण म्हणतील की न धुता कशी टाकली, तर ती कापडानं पुसून घेतलेली आहे डाळ, मी भिजलेली नव्हती म्हणून मी पुसून घेतलेली आहे. शेवटला चिंच गुळाची चटणी टाकून झाकून ठेवलेलं आहे. आणि परवा आणलेल्या शेवग्याच्या शेंगा, शेवगा एक अशी चीज आहे की तुम्ही जास्तीत जास्त खावा म्हणेन मी. त्याच्यामागचं पण कारण सांगते की शेवग्याला कुठलीही फवारणी नाही, कुठलंही केमिकलयुक्त कशाचाही वापर केला जात नाही. आपण शक्यतो अशा गोष्टीला प्राधान्य देणं गरजेचं आहे असं मला तरी आता ते जाणवायला लागले इकडचं तिकडचं बघून, की ज्याच्यावरती फवारणी जास्त प्रमाणात केली जात नाही, केमिकलयुक्त गोष्टी जास्त वापरल्या जात नाहीत, अशा गोष्टी जरूर खाव्या. शेवग्याचा तुम्हाला माहीत आहे, हा फक्त देशी आणि हायब्रिड एवढ्यामध्ये आता फरक असू शकतो. सगळं झालं, स्वयंपाक नाश्ता वगैरे झाला, तुमचे दादा जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या कामाला निघून गेले. आणि दुपारचं माझं जेवण जे होतं ते चपाती, थोडं सलाड, कारल्याची भाजी आणि शेवग्याची शेंग.
बाहेर ये, बाहेर ये, ते वरडायला लागलेत ना सगळी. ये की.
बघा ते. पॅन्ट्या पॅन्ट्या पॅन्ट्याला पण बसली झाडाजवळ.
लपून बसला आता येत नाही ते लवकर बाहेर.
मी मी आहे की काल
ये, तुझी करायची तुला नाही.
बिर्या तुझं पण असंच आहे.
डोले दिसायला लागले.
अरुण नीट धर त्याला.
आता तुला डोस द्यायचा पॅन्ट्या.
धर.
हा किती स्ट्रॉंग आहे, मला ते पेंड्या वाटते, सगळे पळणार आणि हा ना जरा जमला की बसणार. आपल्या जे काही सात पिली आहेत त्या सात पिलांना आज जे जे पहिले डोस असतात ते पहिले दोन्ही पण डोस जे आहेत ते आज देऊन घेतलेले आहेत. सोबत त्यांना जंताचे औषधं, त्याच्यानंतर त्या गोळ्या आणि जिला लागलेलं होतं तिला ड्रेसिंग, हे सगळं आम्ही जवळजवळ माझा दुपारचा ना दीड ते दोन तासाचा वेळ गेला, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला जास्त काही हे आलेलं नाही आहे, शॉर्टकटमध्येच आलेलं आहे.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय
हे बी शांत आहे.
हम्म थांबा सेकंड याला कळते.
आता विरू तुझा डाव आला. हो ते.
नाही एवढं बेकार वाटत होतं, ओरडायला लागले जोरात.
ए, काका मागं बघा.
दे वड तिकडं, डिस्टर्ब नको बाळा. नाही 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 नाही, मी तुम्हाला परवा म्हणलेले होते की पिलांची जी काही अपडेट असेल ते मी नक्कीच देईन तुम्हाला, कारण तुम्ही या सगळ्या गोष्टीसाठी खूप प्रोत्साहन आम्हाला दिलेलं आहे. कोणीसुद्धा असं नाही की बाबा हे काय आणि ते काय केलं, खूप साऱ्या जणींनी सपोर्ट दिला आणि खरंच त्यामुळे बरं वाटलं की बाबा आपण जे करतोय ते योग्य करतोय. तर ती अपडेट अशी आहे बघा की मी तुम्हाला म्हणलेलं पन्नास टक्के तर काम झालेलं आहे, पण नाही, तो निर्णय आता पूर्णपणे बदलण्यात आला. जिथं कुठं देणार होतो ना तिथली रियालिटी खरी अगदी प्रूफ सकटे आम्ही जेव्हा ती ऐकली पाहिली त्यावेळेला आम्ही तो निर्णय बदललेला आहे. आता ते आपण काही सोशल मीडियावर सांगू शकत नाही. दुसरी गोष्ट, जिथं द्यायचं ठरलं तिथं आम्ही सांगितलं की आम्ही महिन्यातून एकदा का होईना आम्ही बघायला येणार, चेक करणार. तर त्यांनी स्पष्ट नकार दिला. एकदा दिलं की तुमचं काम संपलं, तुम्हाला काही दाखवलं जाणार नाही ना, तुम्हाला आत सोडलं जाणार नाही.
नाही डबल होत. हां, रॉक्सी ट्रिक्सी पहिल्या दिल्या, ह्या प- ही जे आहेत ना ह्यांना दिली नाही.
त्या गोष्टी आणि ती आलेली रियालिटी खरी जी समोर आहे ना, म्हणतात ना स्वामी महाराज त्यांना जे योग्य आहे, जे चांगलं आहे ते तुम्हाला बरोबर दाखवतातच. त्यामुळे आमचा पूर्ण निर्णय बदलला. आता जे काय पुढचं होईल ते होईल, पुढच्या पुढं आहे. पण आता एकवीस दिवस, आता आज यांना डोस दिले तर बरोबर एकवीस दिवसानंतर पुढचे डोस द्यायचे आहेत. तर ते डोस देईपर्यंत यांना ना शेण, माती, घाण काही खाऊ द्यायचं नाहीये. म्हणून आता पुन्हा यांना टेरेसवरती नेऊन तिथं काहीतरी वेगळी सोय करून करण्यात येणार आहे, ते पण मी शेअर करेन. हे डोस देण्यात आलेले आहेत. बाकी मग तुमच्या घरी जर असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही प्रोसिजर जी आहे ती फॉलो करू शकता डॉगीसाठी. पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे तुम्हाला. सकाळपासून मी आत्ता भेटत आहे. रात्रीच्या वाजलेले आहेत साडेनऊ. मी ड्रेस घातलाय म्हणल्यावर ना मला ओळखू आलं असेल बाहेर चाललेले आहे. तर यस म्हणलं चला आज महिला दिन पण आहे आणि आजीला हॉटेलला घेऊन जायचं म्हणलं. चला चला चला. ए आर्यन, एका चाकावर आहे पाडची.
बघ की.
मी
एवढ्या लांब
मी म्हणलं हिथं पाऊन तास झालं फिरवायला लागलाय, न्यायला लागलाय कुठून कुठे घेऊन आलाय बघा ओळखीनं.
मी आणि मामी म्हणायला लागलोय आता कुठल्या काय डबऱ्यात.
अगं मी म्हणते ना ह्याला चकवा लागला की असं का फिरायला लागलाय ह्यो गोल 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 गोल.
पोरग म्हणतंय पप्पा एवढ्याला मानते.
बाबाच भैया त्याच म्हणा, हे मामा कुठं न्यायला लागलाय म्हणलं, कशाला मामाच ऐकलं.
काय पाच सहा तास झाला असेल बघ की.
यायचं मला एवढी चढ वाजायला
आपलं घर
पाऊन तास झाला गाडी चालतो हिच्या कुणी.
शहराच्या बाहेरून बसलो.
जाओ ना, क्यों डर रहे हो?
वर जायचंय सागर. मामी कुठे आहे? ते बघ कुठे बसली.
अजून वर जायचं. येताना खाल्लेलं जीर्ण पाहिजे.
खाल्ल्याला जिरलं पाहिजे म्हणते. उतरस का जिरलं पाहिजे. सकाळी उठो, सकाळी दुखतंय म्हणून मी राहिलं पाय.
जिरले काय आणि वर यायचं.
रात्री सागरचा हसू पण येत होतं आणि राग पण येत होता, कारण रेफरन्सवरती तो पण आलेला होता. कोणीतरी मित्राने वगैरे सांगितलेलं. आम्ही कुठं आलो आहोत तर कंदलगाव. कंदलगावची जी कमान आहे ना ती क्रॉस करून आणि पुढं खूप लांब अंतरावर आहे. म्हटलं माळातनी रानातनी सिटीतलं सगळं सोडलं, जवळपास आमच्या एवढी हॉटेल आहेत ना, भरपूर हॉटेल आहेत, ते सगळं सोडलं आणि हा कुठं घेऊन आलाय. पाऊण तास गाडी चालत्या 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 त्याच्यानंतर मग आम्ही इथं कंदलगावमध्ये आलेलो होतो. आता तिथल्या ताई बऱ्याचशा बघत असणार आहेत व्हिडिओ.
आत्या, तुम्ही एकदा म्हणलेला ना हॉटेलला जाऊया.
हा. का? हा.
पप्पा, पप्पा, ओय पप्पा.
आ- आम्ही तर शाकाहारी आहे.
बाबा. तर जेवणामध्ये मी आणि मुलं असू दे, शक्यतो आम्ही थाळीला प्राधान्य देतो. मग ते बघा आता व्हेजवाल्यांनी व्हेजच मागवली, नॉनव्हेजवाल्यांनी ज्यांना नॉनव्हेज खायचं आहे त्यांनी नॉनव्हेजची घेतली. तर नॉनव्हेज खाणाऱ्यांनी घेतलेली होती बटर चिकन थाळी, दोनशे ऐंशीच्या काही तर आसपास हे होतं आणि व्हेजमध्ये जे होतं ते एकशे ऐंशी. आपल्या आमच्या जवळपासपेक्षा रेट जो होता तो कमी होता, क्वालिटी चांगली होती. बाकी व्हेजमध्ये मग श्रीखंड आहे, एक मिक्स व्हेज भाजी आहे, पनीरचं आहे, वरण आहे, सोलकढी आहे, म्हणजे जे काय आपलं रेग्युलर असतं. भात मला त्यांचा प्रचंड आवडला, भात मात्र क्वालिटीला खूप छान होता. बाकी पण सगळं जेवण छान होतं. आपल्या फॅमिलीमध्ये सगळ्यात स्लो जेवणारी व्यक्ती, गाव उठून गेलं पंक्तीला जरी बसला तरी आयुष्य जे असं आहे ना की दुसरी तिसरी पंगत येईपर्यंत बसून निवांत चावत खाणार.
इकडे बघ तिकडे बघ करत खाते ते चावून आणि नुसतं बोलत
शहर.
एवढं का मग
ए थांब रे बाबा, इकडं काही शहर नाही का? इकडं मोकळंच आहे.
आउटसाइड एरिया आहे, तिकडे शहर आहे.
आणि इकडं बघ, हे कोणतं शहर आहे? काय आहे हे गाव? कोणतं? कोल्हापूर आहे का काय? रात्रीच्या वाजलेल्या होत्या जवळजवळ आम्हाला बारा घरी यायला, कारण ते कंदलगाव कुठं <laughs> आम्ही कुठं. पण असो, छान झालं, प्रवास पण छान झाला, सगळं जेवण पण छान. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मी व्हिडिओ सेंड करते सर्वांना. श्री स्वामी समर्थ.